साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस ते तीस निवडणुकीसाठी जी पात्र सभासदांची यादी सादर केली होती, त्याच्याबरोबर एक स्वतंत्रपणे अपूर्ण शेअर्स भागधारकांची यादी सादर केलेली होती आणि त्यांना मतदानाचा अधिकार देण्यात येणार नव्हता, कारण प्रसिद्ध केलेल्या प्रारूप यादीमध्ये त्यांचे सभासदांची नावं नव्हती. म्हणून आम्ही साखर आयुक्त असतील, प्रादेशिक सहसंचालकांच्याकडं तक्रार केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं आज कालच बा ज्या अपूर्ण शेअर्स धारक आहेत बावीसशे एकवीस अशा सभासदांना मतदार यादीमध्ये समावेश करण्याबाबत प्रादेशिक सहसंचालकांनी अध्यादेश दिलेला आहे. आणि खरं तर हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा एक प म्हणजे त्यांच्या भूमीमध्ये हे ऐतिहासिक आणि त्यांनी निर्माण केलेल्या या संस्थेमध्ये आज तो अध्यादेश पारित झालेला आहे आणि सभासदांना मताचा अधिकार मिळालेला आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी माझ्यावर कष्ट घेतले. त्या ठिकाणी वेळोवेळी ज्या ठिकाणी पुणे वगैरे असेल या ठिकाणी प्रादेशिक सहसंचालक आयुक्तांच्याकडे जाऊन निवेदनाच्या माध्यमातून मागणी केली. आम्ही येणाऱ्या काळामध्ये वारस नोंदीसाठी सुद्धा त्याच पद्धतीनं पुढील काळामध्ये जे सवारस सभासदांचे हक्कासाठी अशाच पद्धतीनं लढणार आहे आणि या ऐतिहासिक निर्णयामध्ये आपण सर्वांनी साथ दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि हा पुढील लढा आम्ही अविरत असाच चालू ठेवणार आहे हे आपल्या सर्वांना या माध्यमातून सांगतो.
सभासदांसाठी तुम्ही निव ह्या रिंगणा रंगना रिंगणा रिंगणात उतरलेला आहात. तुम्ही निवडणूक रिंगणात उतरणार का यापुढे?
हे सभासदांनी ठरवायचं आहे. सभासदांच्या विचारातून जर ती भूमिका आली तर ती आम्ही पुढं त्या पद्धतीनं विचार करू, पण सभासद जे निर्णय देतील त्याच्यावर आम्ही पुढची वाटचाल करू.
नाही, सत्ताधाऱ्यांकडून सध्या काही मेळाव्यामध्ये तुमच्यावरती टीका केली जाते की ही निवडणूक अ, समोर आल्यामुळे अशा पद्धतीचं तुम्ही सभासदांना हुसकावण्यासाठी प्रयत्न करताय आणि तुम्ही काही निवडणुकीसाठी लढणार नाही, मात्र लोकांना बळी पाडताय.
नाही, असं कुठलीही बाब नाही, असं कुठलंही खोटं कृत्य आम्ही केलेलं नाही आणि आम्ही पुराव्यानिशी त्यांनी कागदपत्र निकालामध्ये निकालाची कॉपी आपल्याला देतो, त्याच्यामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्या कशा चुक्या केलेल्या आहेत त्या पूर्णपणे स्पष्ट त्याच्यामध्ये केलेलं आहे. मग आम्ही जर फेक नेरेटिव्ह चुकीच्या बातम्या पसरवत असलो तर आमचं चुकीचं असतं तर आम्हाला निकाल निर्णयच दिला नसता ना. आणि चुकीचं का बरोबर ते स प्रादेशिक सहसंचालकाने निकालामध्ये आज अंतिम केलेलंच आहे, त्यामुळं मी काही जास्त बोलण्याची आवश्यकता नाही.
ह्या लोकांना.
नाही पण.